Good morning all of you. सकाळचा गरमागरम चहा बनवण्यासाठी एक वाटी पाणी, छानपैकी अद्रक घालून पाणी उकळू द्यायचं. दोन चमचे साखर, चहा पावडर, जवळ दूध गरम होत आहे. बाहेर झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. मस्तपैकी वातावरण, सकाळचं वातावरण, शुद्ध वातावरणामध्ये उठल्या उठल्या आपल्याला भारतीय लोकांना चहाची सवय असते, त्यामुळे चहा हा लागतोच आपल्याला. चहा पिल्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नसते. चहा बाबतीत कितीही कोणी काही सांगितले, चहामुळे हा त्रास होतो, चहामुळे तो त्रास होतो, पण आपल्या भारतीय लागा लोकांना लागलेली चहाची सवय असं आपण कोणाही बोलण्याने सोडू शकत नाही. मस्तपैकी चहा शिजत आहे. बाहेर पाणी देऊन झाडांना मस्तपैकी छान वाटत आहे पाण्यामुळे. कडक उन्हाळा सुरू आहे. बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता. आजचा हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि तो चहाच्या व्हिडिओने मी सुरुवात करत आहे. तर सर्वांनी मला सपोर्ट करावे, सबस्क्राईब करावे, लाईक करावे अँड शेअर करावे. तुमच्यासाठी सुंदर गाणे सकाळ सकाळी. जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे, झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे, जीवन गाणे जातच राहावे, जीवन गाणे. सात सुरांचा हा मेळा व्यापून उरला विश्वाला, ला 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 ला, हृदय हालतावर खाली. अशा पद्धतीने आपला चहा तयार झालेला आहे आणि ते आपण पिण्यासाठी.